एका बाजूला जरांगे पाटील जनतेमध्ये जाऊन रस्त्यावर लढा लढत होते आणि दुसऱ्या बाजूला संभाजीनगरचे विनोद पाटील कोर्टामध्ये कायदेशीर लढा लढत होते आणि त्यांच्याही लढ्याला यश आलं, कारण क्युरेटिव्ह पिटिशन कोर्टाने स्वीकारलेलं आहे. त्याची हेरिंगसुद्धा झाली आणि आता लवकरच त्याचाही निकाल येण्यामध्ये आहे. परंतु काल आणि आज ज्या काही राज्यामध्ये घडामोडी घडल्या आणि त्यातून आमचे सरकारनं, त्यामध्ये प्रामुख्यानं आमचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, त्यानंतर आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि त्यांचे सर्व सहकाऱ्यांनी एकत्र चर्चा करून मराठा समाजाच्या मागण्या आहेत त्या मागण्या आपण पूर्ण केल्या पाहिजे अशा प्रकारचा निर्णय केला. आणि मला असं वाटतं की आत्ता तो निर्णय मुख्यमंत्र्यांनी येऊन सरकारच्या वतीनं जरांगे पाटील आणि त्यांच्या सर्व सहकार्याला दिला, त्यावर त्यांचं समाधान झालं. मुंबईमध्ये जे ते येणार होते ते मुंबईमध्ये येणं टळलं. मला असं वाटतं की हा मराठा समाजाचा विजय आहे. एक तर कोणत्याही समाजाचं आरक्षण काढून मराठा समाजाला दिलेलं हे आरक्षण नाही. आमची सरकारची भूमिका आहे की मराठ्यासाठी एक स्वतंत्र आरक्षण या ठिकाणी दिलं जावं आणि कोणाचंही आरक्षण कमी न करता ते दिलं जावं, हीच भूमिका आता सरकारनं पार.